राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
कडलास नाका एस टी स्टँड येथील दुभाजकावर उपाययोजना करा, अशोक कामटे संघटना. सांगोला प्रतिनिधी. वासुद चौक ते कडलास नाका रस्ता दुभाजक येथे उपाययोजना तात्काळ करावी या मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता यांना शहीद अशोक कामटे बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. सांगोला शहरातील कडलास नाका ते वासुद चौक येथील रस्ता दुभाजकाची अनेक वर्षापासून दयनीय दुरुस्ता दुरवस्था झाली आहे. रात्रीच्या वेळेस हे दुभाजक वाहनधारकांना दिसत नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या दुभाजकावर कोणतेही रिफ्लेक्टर नाहीत व उंची कमी असल्याने वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. प्रसंगी वाहनधारकांना आपला जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागत आहे. त्यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद सांगोला यांच्याकडून या विभागाकडून ठिकाणी रिफ्लेक्टर, स्ट्रीट लाईट या ठिकाणी बसवून या दुभागाची उंची वाढवावी व आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी अशोक कामटे संघटनेने केली आहे. या निवेदनाचे प्रती तहसीलदार सांगोला, मुख्याधिकारी नगर परिषद सांगोला यांनाही देण्यात आले आहेत. हे दुभाजक असून अडचण नसून खोळंबा अशी विद्रक परिस्थिती निर्माण झाली आहे. या दुभाजकामध्ये दगड व कचऱ्याचा ढीग साठत चालला आहे. किमान या दुभाजकामध्ये वृक्षारोपण तरी करावे, त्यामुळे अपघाताचे प्रमाण कमी होईल अशी मागणी अशोक कामटे संघटनेने केली आहे. सदरचा रस्ता पी डब्ल्यू डी विभागाकडे असल्याने या परिसरात दुभाजकामध्ये स्ट्रीट लाईट व इतर कामे करावयाची आहेत, पण त्याकरिता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे न हरकत दाखला मागितला आहे, तो प्रलंबित आहे. मिळाल्यावर या दुभाजकावर सुशोभीकरण व स्ट्रीट लाईटचे कामे सुरू करणार आहोत असे नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी अशोक कामटे संघटनेला निवेदन देतेवेळी सांगितले. सदरचा मार्ग राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे असल्याने या दुभाजक मार्गावरील दुरुस्ती व इतर कामे करताना अडचणी येत आहेत, पण हा मार्ग लवकरच सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरण झाल्यानंतर तात्काळ या दुभागाची समस्या व त्या अनुषंगाने दुरुस्ती कारवाई करू असे बांधकाम विभागाचे उप अभियंता अशोक मुलगिरी साहेब यांनी या प्रसंगी आश्वासन दिले. यावेळी अशोक कामटे संघटनेने सदस्य संघटनेचे सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. प्रश्न असा आहे की जबाबदारी कोण स्वीकारणार? सार्वजनिक बांधकाम विभाग का नगर परिषद सांगोला व राष्ट्रीय महामार्ग यापैकी कोण लक्ष देणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दुभाजकामुळे होत असलेले दैनंदिन अपघात रोखण्याकरिता संबंधित प्रशासनाने तात्काळ अंमलबजावणी करून उपाययोजना कराव्यात व या दुभाजकामध्ये वृक्षारोपण करावे. या समस्येमुळे संबंधित विभाग किती जणांचा बळी घेणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. अन्यथा मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही, अशी मागणी सांगोलावासियातून होत आहे.